शुभ सकाळ. Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आजचा देवीचा रंग आहे लाल. लाल रंग शक्ती आणि सामर्थ्य दर्शवितो. आता सकाळची आपली देवपूजा. देवपूजा म्हणजे देवांना न्हाणायचं नसतं, कारण देवघटी बसलेले असतात. देवांना 9 दिवस हलवायचं नसतं. काल वाहिलेली फुलं काढून घेतली, आज नवीन देवांना फुलं अर्पण केली. आणि खूप चाचणं पण होतात, त्याच्यामुळे काल वाहिलेली केळी वगैरे सर्व मी उचलून घेतलं. आजचा नैवेद्य होता देवीचा साखरेचा. देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केला. आणि रोज घटाला थोडंसं पाणी टाकायचं असतं, म्हणजे आपलं धान्य छान असं उगतं. मग घटाला पाणी अर्पण करून घेतला. 9 दिवस अखंड दिवा तर प्रज्वलित आहेच, पण धूप अगरबत्ती ते लावायचं बाकी होतं, ते पण लावून घेतलं. आता आपल्याला देवीला आजची माळ अर्पण करायची आहे. तर आज व्हाईट फुलांची माळ आहे. तर मग काल आपण 11 विड्याच्या पानांची माळ केली, आज आपण 11 सफेद फुलांची माळ अर्पण करणार आहोत घटाला. मी आता माळ तयार करून घेते. रोज जी फुलं असतील ती शक्य झाले तर ती आणायची, नाहीच भेटली आपल्याला ती फुलं तर आपण जे झेंडूची छोटी फुलं असतात त्याची पण माळ घालू शकतो. आता मी इथे व्हाईट 11 फुलांची माळ केली, ती घटाला अर्पण करून घेतली. इकडे आरती केली. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आरती करायची असते. आरती झाली, बाकीची घरातली सर्व कामं आटोपली. अनुशू स्कूलला गेली. त्याच्यानंतर आता म्हटलं फराळाचं करू. इथे मी चक्की घेतली आहे, चक्की कापतीये. चक्की ना कापण्यासाठी थोडी कडक होती, ती लवकर कापल्या जात नव्हती. आता मग चक्की कट करून घेऊ म्हटलं. चक्की आणि भगरीचे थालीपीठ करायचे होते मला, कारण साबुदाणा पण जास्त खाल्लेला चांगला नाही. रात्री साबुदाणा केला होता मी खिचडी. छोटे छोटे चक्कीचे काप करून घ्यायचे. चक्की कापून घेतली मी थोडीशी, 3-4 वेळेस होईल तितकी चक्की फ्रीजमध्ये ठेवली तर. मी आता थोडीच केली आहे. आता चक्कीची भाजी बनवते. कढईमध्ये मी शेंगदाणा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आता चक्की चांगली परतून घ्यायची. चक्कीची भाजी गरम गरम खूप छान लागते भगरीच्या थालीपीठसोबत. आता त्याच्यात मीठ टाकायचं, मीठ थोडं जास्त टाकायचं कारण चक्की आळणी असते.
आता चक्की इकडे शिजती तोपर्यंत आहे ना मी मिरच्या आणि शेंगदाणे थोडेसे दळून घेते. थोडेसे आरड भरडच दळायचे, कारण आहे ना चक्कीच्या भाजीत थोडेसे आरड भरड टाकले ना मग भाजी छान होती. शेंगदाणे आणि मिरच्या दळून झाल्या आहे. आता भाजीत टाकून ते छान असं मिक्स करून घ्यायचं. जाडसर ठेवलं ना मग ते छान लागतं खायला पण, आणि सुकी भाजी त्याच्यामुळे जाडसर छान दिसतं पण. मस्त मिक्स करून घ्यायचं. खूप छान कलर आलाय चक्कीच्या भाजीला. त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. थोडीशी तिखट भाजी करायची, म्हणजे तिखट भाजीला आहे ना छान लागते. चक्की ना थोडी गुळगुळीत राहते, त्याच्यामुळे मीठ आणि मिरची थोडी जास्त वापरायची. आता चक्कीची भाजी मी कमी गॅसवरती तिकडे ठेवली आहे. इकडे तवा तापत ठेवते. मी ना अर्धा तास आधी ना भगर भिजत टाकलेली होती. आता आपण भगरीचे थालीपीठ करणार आहे. भगर घेतली, त्याच्यानुसार आपल्याला जसं तिखट लागतं त्या पद्धतीने मी 5-6 मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, कोथिंबीर घेतली आणि त्याच्यातच मीठ टाकायचं. म्हणजे ना मिक्सर जेव्हा दळतो ना तेव्हा छान असं मिक्स होऊन जातं. आता माझं सर्व टाकून झालंय. आता आपण दळून घेणार आहे. दळून पण झालंय. माझी इकडे चक्कीची भाजी पण झाली. मी पाणी टाकून छान असं दळून घेतलंय. आपल्याला त्याचे छान असे थालीपीठ बनवायचे भगरीचे. इकडे तवा तापलेलाच होता. जसे आपण डोसे बनवतो ना असे थालीपीठ भगरीचे बनवून घ्यायचे, मस्त गोल आकारामध्ये. थोडंसं बाजूने परत तेल टाकून घ्यायचं. छान असे आपले थालीपीठ भगरीचे तयार आहे. भाजी पण छान झालेली आहे, दिसताना तर छान दिसती. आणि इकडे आपण कोथिंबीर टाकली ना भगरीच्या थालीपीठमध्ये, त्याच्यामुळे थालीपीठांचा पण कलर छान आला आहे, ग्रीन असा. भगरीचे थालीपीठ आणि चक्कीची भाजी तयार आहे. या मग तुम्ही पण भगरीचे थालीपीठ आणि चक्कीची भाजी खायला. आजचा कलर लाल होता, मी मस्त रेड कलरची ही साडी वेअर केलेली आहे, छान अशी दिसतीये. Annushiv Vlogs बघत राहा. Annushiv Vlogsला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. डेली व्हिडिओ येतच राहतील.